अकोले शहरातून जाणाऱ्या मुख्य रस्ता कोलार घोटी राज्यमार्गालगतची अतिक्रमणे काढावीत या मागणीसाठी अकोले शहरातील काही सजग नागरिकांनी अकोल्याच्या तहसीलदारांना एक निवेदन दिले होते. त्यानंतर अकोल्याच्या तहसीलदारांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोले, अकोले नगरपंचायतचे अधिकारी, त्याचबरोबर नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांना या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या तहसील कार्यालयामध्ये पाचारण करण्यात आले होते. त्यानंतर अकोल्याच्या तहसीलदारांनी व अकोले सर्व सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक संयुक्त बैठक घेतली. यानंतर स्वतः तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीने या अतिक्रमणाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री चव्हाण, शाखा अभियंता श्री पाचोरकर, त्याचबरोबर अकोले नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पंकज गोसावी व अकोले नगरपंचायतीचे कर्मचारी, त्याचबरोबर अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांनी अकोले शहरातील अतिक्रमणांची प्रत्यक्ष पाहणी केली. यानंतर अकोले शहरात या अतिक्रमणासंदर्भात व्यावसायिकांना दवंडीही देण्यात आली की त्यानंतर त्यांनी मुदतीत ही अतिक्रमणे काढावीत, परंतु त्यानंतरही अतिक्रमणे न निघाल्याने अकोले नगरपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी अतिक्रमणधारकांना संयुक्त लेखी नोटिसा बजावल्या. त्यानंतर मुदत संपूर्णही अतिक्रमणे स्वतःहून न काढल्याने आज मंगळवारी सकाळी अकोले नगरपंचायत, सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोले यांनी अतिक्रमणे काढण्याची प्रत्यक्ष संयुक्त कारवाई सुरू केली. यामध्ये रस्त्यालगतचे दुकानांचे बोर्ड, छत्र्या, पडव्या, टपऱ्या, त्याचबरोबर बाकडे, हातगाड्या नगरपंचायतीने JCB व कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने हलविण्यात आल्या. किंबहुना ही सर्व साहित्य जप्त देखील करण्यात आले आहे. तर काही ठिकाणी अतिक्रमणे काढण्यासाठी मज्जाव करणाऱ्या व्यावसायिकांना त्या ठिकाणी जागीच समजही देण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. यामध्ये आमलेट पाव, पाणीपुरी, वडापाव, फळावाले, भेळभत्ता, फुटाणेवाले, चहावाले, कपड्यावाले, चपलावाले, कटलरीवाले आदी हातावर असणाऱ्या लोकांची अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. नवलेवाडी फाट्यापासून ही कारवाई सुरू करण्यात आली होती. बाजारतळापर्यंत ही कारवाई दुपारपर्यंत सुरूच होती. या अतिक्रमण मोहिमेमध्ये अनेक छोटे व्यावसायिक विस्थापित झाले आहेत, परंतु या सर्वांचे अकोले नगरपंचायत पुनर्वसन करणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. छोट्या व्यावसायिकांना जो न्याय तोच मोठ्या व्यावसायिकांना देखील देणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. त्याचबरोबर कोलारघोटी राज्यमार्गालगतची काही पक्की बांधकामे अतिक्रमणामध्ये आहेत. ही बांधकामे देखील अकोले नगरपंचायत व सार्वजनिक बांधकाम उपविभाग ही काढणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. अकोले शहरातील अतिक्रमणे काढत असताना सर्वांना समान न्याय देणार का, हा खरा प्रश्न देखील या निमित्तानं सर्वसामान्य नागरिक आता करू लागला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास, कॅमेरामन आकाश भालेराव.
अकोला नगरपंचायतने अतिक्रमण हटाव ही मोहीम सुरू केलेली आहे. नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, अकोले शहरातील सर्व सजग नागरिक यांची आज बाजारतळावर एक चांगली सामोपचाराची चर्चा झाली. कोणावरही अन्याय होणार नाही, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा याला फार महत्त्व न देता अकोले शहरातील लोकांना सुटसुटीतपणे वावरता येईल, त्या ठिकाणी व्यवसाय करता येईल अशा प्रकारची व्यवस्था नगरपंचायतने करावी. आत्ता जे लोक व्यवसाय करतात त्यांच्या सुद्धा पुनर्वसनाची जबाबदारी नगरपंचायतने घ्यावी. पण आज या बैठकीमध्ये अकोले बाजारतळ हे शेतकऱ्यांसाठी आहे. इथल्या 10-20 गावांमधल्या शेतकऱ्यांना इथं व्यवसाय करता यावा, पुढच्या 50 वर्ष इथं शेतीसाठी जागा रिझर्व्ह राहावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या मुलांना इथं शेतीमाल विकता येईल. त्याचबरोबर हातावर पोट भरणारे लोक सुद्धा या ठिकाणी व्यवसाय करतील अशा प्रकारची एकमताने या ठिकाणी चर्चा झाली. त्यामध्ये आदरणीय मनकर साहेब, बाळासाहेब ताजने, दत्ता नवले साहेब, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने व्यापारी बांधव सुद्धा आहेत. या निमित्ताने आमची एवढीच विनंती आहे, अकोले शहराला आता एवढीच जागा शिल्लक आहे, या जागेवर परमनंट स्वरूपाचे कोणते व्यवसाय नसावेत, जेणेकरून बांधकाम असतील, गाड्या असतील, कारण शेतकऱ्याला माल विकता येत नाही, गाड्या लावता येत नाहीत. एवढीच जागा अकोले शहरामध्ये अकोल्यावासियांसाठी श्वास घेण्यासाठी शिल्लक आहेत. या निमित्ताने एवढीच अकोलेकरांना विनंती आहे की आपण सुद्धा अकोले शहरामध्ये व्यवसाय करताना रस्त्यावर आपलं स्वतःचं अतिक्रमण नसावं, आपल्या स्वतःच्या कॉम्प्लेक्स समोर आपली स्वतःची पार्किंग असावी, एवढी विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. आणि आज जी चर्चा झाली या सर्व चर्चेमध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानतो.
अकोले नगरपंचायत हद्दीमध्ये येणाऱ्या व्यावसायिक अडचणीच्या संदर्भामध्ये आज बाजारतळामध्ये अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडचे होते, उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरसेवक आणि अकोले शहरातले अनेक प्रमुख लोक, ज्याच्यामध्ये महेशराव नवले असतील, बाळासाहेब ताजने असतील, दत्ता नवले असतील, शेटे असतील, सचिन शेटे वगैरे खूप जण, बऱ्याच जणांची नावं घेता येतील. सगळे नगरसेवक होते, अकोल्यातले व्यापारी होते महत्वाचे. कोल्हार घुटी रोड हा अकोले शहराचं मार्केट झालेलं आहे, हे आपण सगळेजण पाहत असाल. गुरुवारच्या दिवशी मोटरसायकल काढणं सुद्धा अवघड होऊन जातं आणि गाव होस आणि कोल्हार घुटी रोड हाऊसफुल अशी अवस्था या शहराची झालेली आहे. तर यासाठी जे नियोजन आहे ते मायक्रो प्लॅनिंग करून जरा व्यवस्थित नियोजन करून व्यावसायिक लोकांवर अन्याय नाही झाला पाहिजे. ते लोक परके नाहीत, याच शहरातले, त्यांचाही व्यवसाय चालला पाहिजे. पण त्यांचा व्यवसाय होत असताना शहरातल्या सामान्य नागरिकाला वाहतुकीचा, रहदारीचा, ट्रॅफिकचा त्रास झाला नाही पाहिजे, ही त्या पाठीमागची भावना आहे. आणि म्हणून या बाजारतळाचा आता महेशराव नवलेंनी सांगितलं, हे बाजारतळ हे शेतकऱ्यांसाठी आहे, ते त्यांच्यासाठी अग्रक्रमाने कसं खुलं राहील आणि याच बाजारतळामध्ये मग तुमचे बाकीचे जे रस्त्यावर बसणारे व्यापारी आहेत या लोकांचं टेम्पररी कसे दुकान लावता येतील याचं प्लॅनिंग करण्याच्या संदर्भातले अधिकार आम्ही सगळ्यांनी नगरपंचायतला दिलेले आहे. नगरपंचायतीने तातडीने पावलं उचलून या संपूर्ण बाजारतळाचं आणि कोल्हार घोटी रोडचं नियोजन केलं पाहिजे. सगळ्यांना एक नियम असला पाहिजे. मग जर भाजीपाले फळावाले हे जर कोल्हार घोटी रोडवर बसू द्यायचे नसतील तर मग या नगरपंचायत हद्दीतले मग बाजारतळाचा ST stand जवळचे असो नाही तर महात्मा फुले चौकातले असो, तिथं सुद्धा कुणीही रस्त्यावर बसणार नाही याची काळजी कुणी घेतली पाहिजे? नगरपंचायतीने घेतली पाहिजे. त्या दृष्टीने प्लॅनिंग केलेलं आहे. ते प्लॅनिंग यशस्वी व्हावं, त्याप्रमाणे करावं असं नगरपंचायतला आमच्या सूचना आहे. आम्ही लक्ष ठेवू नये. या उपर जर नगरपंचायत जर काही गुन्ह्यावर राहिल्या तर निश्चितच आपल्या माध्यमातून आम्ही त्या लोकांपुढे आणू.